shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेसाठी समर्पित मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी रथसप्तमी मंगळवार 4 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार सूर्यदेवांचा जन्म माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी झाला होता. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता असते असे म्हटले जाते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, ध्यान आणि सूर्यदेवांची पूजा करून जीवनातील अडथळे दूर करता येतात. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेसाठी खास असतो. असे केल्याने अक्षय फळे मिळतात आणि सुख, समृद्धी, उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्यास सर्व सुख प्राप्त होते. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेव हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथात बसले होते. स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवांना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. रथसप्तमी हा आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे असे मानले जाते. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. तुळशीपुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्यांचे पूजन करतात. अंगणामध्ये दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील 7 वार दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचं प्रतीक आहे असे मानले जाते. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी रथसप्तमीच्या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या रथसप्तमीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबरच हा उपाय उंबरठ्यावरती करायचा आहे. कारण आपल्या घराचा उंबरठा जो आहे तिथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आणि रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणं सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती आणि घराच्या सुख समृद्धीसाठी देखील हा दिवस अतिशय शुभ मानला जातो.
जर घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा फार काळ घरामध्ये टिकत नसेल, या ना त्या कारणाने तो खर्च होत असेल, तर जी ही आपल्या घरातली नकारात्मकता आहे, दरिद्री आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्याला घराबाहेर घालवायची आहे. आणि आपल्या घराचा जो उंबरठा असतो इथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात. देवी लक्ष्मी जी आहे ती आपल्या उंबरठ्याबाहेर 7 वेळा येत असते, असं स्वतः विष्णू पुराणामध्ये भगवान श्री हरी विष्णूंनी सांगितलेलं आहे. म्हणूनच उद्या रथसप्तमीच्या दिवशी हा उपाय आपल्याला सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्यावरती करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. उठल्यानंतर स्वच्छ स्नान आपल्याला करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. गंगाजलचे 2 ते 3 थेंब टाकायचे आणि लाल रक्तचंदन जे असतं ते रक्तचंदन थोडंसं चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर बघा आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर सूर्यदेवांना उद्याच्या दिवशी न विसरता अर्घ्य द्यायचा आहे. त्यासाठी कलश भरून पाणी घ्यायचं. या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या, चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे, एक लाल रंगाचं फूल टाकायचं आणि चिमूटभर रक्तचंदन देखील तुम्ही टाकू शकता आणि या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला जो उपाय करायचा आहे त्याआधी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या कलशामध्ये चिमूटभर हळद टाकायची, गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजलचे 2 ते 3 थेंब टाकायचे आणि हे पाणी आपल्याला उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. उंबरठ्याबाहेर देखील हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. या पाण्याने आपला उंबरठा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याबाहेरची जागा देखील आपल्याला याच पाण्याने स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर आपल्याला वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. या हळदीमध्ये थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आणि त्यांनी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. लेपन करायचं म्हणजे आपल्या हाताने उंबरठ्यावरती हळद जी आहे ती सारवून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने उंबरठ्याबाहेर बसलेली अलक्ष्मी जी आहे ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. कोणतीही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय करायचे की लाल रंगाचं चंदन जे असतं ते थोडंसं पाण्यामध्ये ओलं करून घ्यायचं आहे. लाल रंगाचं चंदन तुमच्याकडे नसेल तर थोडंसं कुंकू एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी घालायचं, कुंकवाची पेस्ट तयार करायची आहे आणि सोबतच आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिव्याला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. एका ताटामध्ये या दोन्ही वस्तू म्हणजेच लाल रंगाच्या चंदनाची पेस्ट किंवा कुंकवाची पेस्ट आणि दिवा, धूप वगैरे घेऊन आपल्याला उंबरठ्याजवळ जायचं आहे.
त्यानंतर आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या उंबरठ्याच्या वरची जागा जी असते ती अष्टलक्ष्मीची असते. अष्टलक्ष्मी जी आपल्याला धन, धान्य, सुख, समृद्धी, पैसा, वैभव, ऐश्वर प्रदान करते, त्या अष्टलक्ष्मीचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि आपण जी रक्तचंदनाची किंवा कुंकवाची पेस्ट घेतलेली आहे, या पेस्टच्या साहाय्याने आपल्याला उंबरठ्यावरती 8 बिंदू जे आहेत ते द्यायचे आहेत. पहिला बिंदू दिल्यानंतर ओम आदिलक्ष्मी नमः असं म्हणत तुम्हाला पहिल्या लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. धान्यलक्ष्मी नमः असं म्हणत तुम्हाला दुसरा बिंदू जो आहे तो उंबरठ्यावरती द्यायचा आहे. असं करत करत अष्टलक्ष्मीची 8 नावं घेत आपल्याला उंबरठ्यावरती 8 बिंदू जे आहेत ते काढायचे आहेत. त्यानंतर ह्या अष्टलक्ष्मीचं आपल्याला पंचोपचार विधिवत पूजन करायचं आहे, ज्यामध्ये या 8ही लक्ष्मींना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचं आहे. ओवाळण्यासाठी आपण जो दिवा तयार केला होता त्याच दिव्यानी आपल्याला अष्टलक्ष्मीला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाल रंगाचं फूल अष्टलक्ष्मींना अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला उद्याच्या दिवशी 8 लाल रंगाची फुलं मिळाली तर ती अर्पण करा, अगदी उत्तम राहील. पण नाहीच मिळाली तर एकतरी लाल रंगाचं फूल तुम्हाला या अष्टलक्ष्मींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मीचं आवाहन करायचं आहे. देवी लक्ष्मीला आवाहन करायचं आहे की हे लक्ष्मी, माझ्या घरामध्ये असलेली गरिबी दरिद्री संपूर्णपणे नष्ट होऊ दे, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, माझ्या कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होऊ दे. ज्याही अडीअडचणी आहेत त्या संपूर्णपणे दूर होऊन माझ्या घरामध्ये तू स्थिर अखंड निवास कर, अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि तो जो दिवा आपण घेतलेला होता तो दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर आपल्या डाव्या बाजूला, आपल्या हाताच्या डाव्या बाजूला, म्हणजे ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू आणि ज्यावेळेस आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताच्या उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याला हात जोडून आपल्याला नमस्कार करायचा आहे. हा दिवा दिवसभर आपल्याला उंबरठ्याबाहेर ठेवायचा आहे. संध्याकाळी दिव्यामध्ये संपलेलं तूप जे आहे ते परत तुम्ही घालू शकता. दिवा संध्याकाळी अशाच प्रकारे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्या दिव्यामध्ये असलेली वात वगैरे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. त्याखाली ठेवलेले तांदूळ जे आहेत थोडेसे तुम्हाला तुमच्या धान्याच्या डब्यात टाकायचे आहेत आणि उरलेले तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. तर उद्या रथसप्तमीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय नक्की करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.